आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
मागच्या पंचवीस वर्षापूर्वीचं राजकारण, मागच्या पंधरा वर्षाचं राजकारण आणि आत्ताच्या राजकारणामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. पूर्वीच्या काळी निष्ठेसाठी दरक सरांचा कालखंड असेल, मोहम्मदभाईचा कालखंड असेल, त्यावेळेला निष्ठेसाठी म्हणून राजकारण केलं जायचं, स्वतःच्या फायद्यासाठी केलं जात केलं जात नसायचं, गावाच्या फायद्यासाठी केलं जात नसायचं, तर एक निष्ठा म्हणून. नंतरच्या काळामध्ये लोक बदलले, समाज बदलला, विचारधारा बदलली, थोडं थोडं राजकारणामध्ये नीता नीतिमूल्य हे बाजूला जायला लागलं. अलीकडच्या काळामध्ये तर जाती, धर्म, वंश ह्याच्यावरच मतदान लोक मागायला लागले. पूर्वीच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये किंवा राज्यामध्ये कर्तृत्व दाखवत त्याला नेतृत्व दिलं जायचं. अलीकडच्या काळामध्ये कर्तृत्व नसणारी माणसं जातीचा आधार घेऊन, कुठं धनाचा आधार घेऊन राजकारणामध्ये चंचुप्रवेश करू पाहतायत. परंतु मोहोळ तालुक्यातील जनता अशा जाती धर्माच्या धनाच्या पाठीमागे लागणारी नाही. या तालुक्यानं शहाजीराव पाटलांचं, बाबुराव पाटलांचं, संभाजी महाराजांचं ते शेळके दादापर्यंत राजकारण बघितलं नाही. उद्याच्या निवडणुकीमध्ये काही लोक वेगवेगळे प्रचार करणार आहेत, काही जातीच्या नावावर करणार आहेत, काही धर्माच्या नावावर करणार आहेत. यशवंत तात्या माने यांनी सभागृहामध्ये मराठा आरक्षणासाठी पाठिंबा देण्याचा पहिला आमदार सोलापूर जिल्ह्याचा यशवंत तात्या माने. धनगरांचं उपोषण तिथं बसलं, एस टी एस टी मध्ये घ्या म्हणून, त्या पंढरपूरमध्ये का कुठं तर होतं, तिथं जाऊन भेट देणारा पहिला आमदार यशवंत तात्या असेल. म्हणजे समाजामधल्या जे घटक आहेत त्यांना त्यांच्या हक्काचं न्याय तर मिळलं पाहिजे आहे, याच्यासाठी पाठिंबा देण्याचं काम यशवंत तात्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये, गेल्या दोन वर्षामध्ये या ठिकाणी केलेलं आहे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.